राज्यातील शेतकरी कर्जमाफी पीक विमा आणि इतर मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षानं राज्यभरात यलगार पुकारला शिर्डी शहरात नगर मनमाड महामार्गावर प्रहारतर्फे रास्ता रोको करना आंदोलन करण्यात आलं या आंदोलनाला महाविकास आघाडी महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकस्वराज्य आंदोलन आणि इतर विविध शेतकरी संघटनांनी सक्रिय पाठिंबा दिला आंदोलनादरम्यान महायुती सरकार आणि कृषी खात्याच्या विरोधात आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या आंदोलनामुळे नगर मनमाड महामार्ग काही काळ ठप्प झाला होता त्यामुळे शिर्डी पोलीस प्रशासनानं पर्यायी मार्गानं वाहतूक वळवण्याची व्यवस्था केली शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत जेव्हा सरकार दुर्लक्ष करतं तेव्हा आंदोलन हाच एकमेव पर्याय उरतो शासनानं त्वरित निर्णय न घेतल्यास लवकरच संपूर्ण राज्यभर मोठं आंदोलन उभारणार असल्याचे प्रहारचे अमोल बाणायत आणि विजय काकडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे मागील काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारलं होतं त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चू भाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते त्याच्यापैकी अठरा मागण्या होत्या जवळजवळ अठरा मागण्यांपैकी सहा मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती ती समिती माझ्या मते त्यांनी आता जाहीर केलं आहे का आम्ही समिती नेमली म्हणून पण त्या समितीचा जो आढावा आहे जो आव आले तो काहीच पुढे येऊ नये राहिला तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर आज चक्का जाम आंदोलन चालू आहे त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकीखाली छत्रपती शिवाजी महाराज नुक्याराश् चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सात कोरा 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 करू आणि सरकारने शेतकऱ्यांना फसवलेला आहे आणि दुसरं हे या सरकारमधील काही मंत्री आहेत कोणी बुक्या मारतय कोणी लोकांना मारतंय हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालयक जर असेल तर कृषी मंत्री आहे या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो तर या कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे अहो आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये जर प्रत्येक खेळत असन रम्मी खेळत असन तर लोकांनी कोणाकडे बघायचं काय करायचं नालायक सरकार आहे या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे याला म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाहीये आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा माझं एवढंच म्हणणं आहे का जर आणि आता म्हणतो सरकार आहे करे अव डोक्या ठिकाणाहून या सरकारचं हे नालायक सरकार या कृषी मंत्र्याची अकलपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा आहे ना तर सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो किंवा तुम्ही पत्ते खेळा तुम्ही रम्मी खेळा तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जिथलेला पैसा आहे ना तो शेतकऱ्याचा कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा नालायक सरकार आहे या सरकारचं अजून पण सांगितलं आम्ही सगळ्यांनी अरे या सरकारच करायचं काय अरे या सरकारचं करायचं काय हे झोपलेलं सरकार साईबाबाच्या पावन भूमीमधून एक साईबाबांना प्रार्थना करतो की या झोपलेल्या सरकारला जागा करण्याची वेळ आलेली आहे आणि या शिर्डी मधून बाबा सद्बुद्धी देव हो कि लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा अन्यथा या लवकरच या, या सरकारवर दांडा फिरल्याशिवाय राहणार नाही ना ना, साईबाबांचा आमच्या प्रमुख मागण्या दिव्यांगांना सहा हजार मिळायला पाहिजे सात बारा कोरा कोर मुख्यमंत्री म्हणले तसं सात बारा कोर झालंच पाहिजेत कामगारा शेतकरी कष्टकरी यांना सर्वांचे जे मागणी आहे ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या हे फक्त ट्रेलर आहे अजून पिक्चर बाकी आहे कृषी मंत्र्यांच्या संदर्भात काय नाही कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा तर ते म्हणत्या आम्ही जाहिरात आलती जाहिरात नाही स्पष्टपणे आहेत तर ते रमी खेळतात तर त्यामुळे आम्ही जर काही त्या काळी राजीनामा नाही दिला तर प्रत्येक शेतकरी आम्ही पत्ते खेळून पत्ते खेळून धावू उघडपणे मांडू एसनाईन मीडिया साठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी